रामराम मंडळी, आमच्या हरभरा पेरलेला होता इकडं. खूप चांगल्या पद्धतीने उगवण झालेलं आहे आणि खूप दाट पद्धतीनं उगवण झालेलं आहे. खूप भिडून गेलेलं आहे. आता दोन वेळेस पाणी दिलेलं आहे हरभऱ्याला आणि आता फवारणी करायची आहे. कोणती फवारणी करायची काय नाही हे सुद्धा तुम्हाला सांगू नक्कीच. पण तुम्हाला जर माहिती नसेल तर कमेंट करा, आम्ही सांगू तुम्हाला, नक्कीच माहिती देऊ याच्याबद्दल. खूप चांगल्या पद्धतीनं उगवण झालेलं आहे. पण चांगल्या पद्धतीने पेरण पेरणी केल्यामुळे चांगल्या पद्धतीने निघालं आहे हरभरा. थंडी असल्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने उगवण झालेलं आहे हरभऱ्याची. बघू शकता. आमचे व्हिडिओ नक्कीच बघत जा. शेतीविषयीच माहिती असतं सगळं. शेतीविषयी, गोठा पालनविषयी सगळं माहिती असतं. शेळीपालन, म्हशीपालन याच्याबद्दलच माहिती देतो आम्ही सगळं. बघा, खूप चांगला हिरवंगार असं हरभरा आहे. दोन वेळेस पाणी दिलेलं आहे, कोणतंच खत वगैरे टाकलं नाही.